अहिल्या नगर शहरातील मुकुंद नगर भागात एक संतापजनक घटना उघडकीस आली आहे आसमा शेफिक पठाण या महिलेवर केरोसिन टाकून जिवंत जाळण्याचा प्रयत्न करण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर आली या प्रकरणात शेफिक पठाण यांचे नाव पुढे येत असून दीड लाख रुपयांच्या बिशीच्या पैशावरून झालेल्या वादातून हा प्रकार घडल्याचे सांगण्यात येत आहे मिळालेल्या माहितीनुसार आसमा शेफिक पठाण यांनी दीड लाख रुपयांची बिशी लावली होती संबंधित रकमेची मागणी शेफिक पठाण यांनी केली असता बाद उफाळून आला या वादाचे पर्यवसान शिबिगाळ मारहाण आणि अखेर जिवंत जाळण्याच्या प्रयत्नात झाले आसमा यांच्यावर केरोसिन टाकून त्यांना पेटवण्याचा प्रयत्न करण्यात आला घटनेनंतर गंभीर अवस्थेत आस्मा शफिक पठाण यांना तत्काळ अहमदनगर जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केला आहे या प्रकारामुळे मुकुंदनगर परिसरात तणावाचे वातावरण आहे पुढील तपास सुरू आहे प्रतिनिधी आयुर शेख नगर शफीक पठाण राहणार मुकुल नगर छोटी मरे मस्जिद च्या मागे मी चार आरोपीविषयी आरोपींना आरोपीविषयी बोलत आहे ते माझं नवरा शफीक गनी पठाण माझा भाया रफीक गनी पठाण त्याचा मुलगा भाचा हा माझा रेहान रफीक पठाण आणि माझा स्वतःचा मुलगा मुजम्मिल शफीक पठाण यांनी मला आठ दिवसापासून खूप त्रास दिला आहे माझी भिशी उठल्या असता मी त्यांना पैसे दिल्या नाही दिल्या कारणाने त्यांनी मला आठ दिवसापासून मारहाण करत आहे तर मी शनिवारी बारा तारखेला पोलीस कॅम्प मध्ये कंप्लेंट दिली असता त्यांनी मला आणि माझ्या भावाला खूप मारहाण केली तर मी कंप्लेंट केल्यानंतर मी माझ्या आई वडिलांच्या इथे गेले त्याच्यानंतर चार, चार दिवसांनी मी परत घरी आले माझ्या भिशीचे दीड लाख रुपये मी कपाटामध्ये ठेवले होते ते मी घेण्यासाठी घरी आले तर मी कपाट उडून पाहिले तर कपाटाचे लॉक हे तुटलेले होते माझे दीड लाख रुपये घेऊन ते फरार झाले होते झालेले असता मी घरी आल्यानंतर पाहिले तर त्यांनी मी त्यांच्याशी वाद केला असता त्यांनी डायरेक्ट माझ्या अंगावरती रॉकेल होते चार लोकांनी आणि मला जाळून मारण्याचा प्रयत्न केला त्याच्यामुळे मी खूप त्रस्त आहे आणि मी खूप म्हणजे स्वतःच्या जीवावर उदार झाले आहे तर माझ्या मुलांखात आणि माझ्या स्वतःसाठी मी पोलीस अधीक्षक साहेबांना ही कळकळून विनंती करते की मी जी फिर्याद दिली आहे त्याच्यावरती ते त्यांनी लवकरात लवकर काहीतरी कारवाई करावी आणि मला न्याय मिळवून द्यावा ही माझी नम्र विनंती आहे